छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील भंडारा, तुरखेड, देवगाव, कोळगाव, पांढरी, शेलगाव, वडाळी या तालुक्यांमध्ये केळीचं शेतकऱ्यांच्या पिकांचं उद्ध्वस्त झालंय. आझाद झुमाळे पडले असून त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. त्याची भरपाई तात्काळ करून द्यावी आणि त्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, जेणेकरून शेतकरी टिकला तर देशाचं उत्पन्न वाढून शेतकरी टिकेल. शेतकरी देशाचा पोशिंदा आहे, तो धान्य पिकवतो, तो जगाला पुरवतो. देशाच्या आर्थिक व्यवहारात मोठा शेतकऱ्याचा वाटा असून शेतकरी टिकला पाहिजे, म्हणून त्यांना म्हणून त्यांना महाराष्ट्रात शासनाने तात्काळ भरपाई द्यावी, असं मत आमदार गजाननभाऊ लवटे यांनी व्यक्त केलंय. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. आमदार गजाननभाऊ लवटे, कपिलभाऊ देशमुख, विकासभाऊ येवले, विनोदभाऊ खारोळे, पटवारी मंडळ अधिकारी, गावातील परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोळगाव इकडे खूप केळीचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, झाडं पडलेले आहेत. त्यावेळेस सर्व अशी परिस्थिती झाली, गंभीर झाली, कास्तकार खरोखर हवालदिल झाला. तर आमदार साहेब याबद्दल काय मत व्यक्त करत आहे?
कोळगाव, आमचं देवगाव, तिकडे पांढरी, आता त्यामधले काही गाव जे अंतर्गत जे गाव येतात, मौजे गाव म्हणून येतात, जेठल जेठमलपूर, त्याच्यात एक येते धाडी, गणेशपूर, वडाळी, सेल शेलगाव इथेच ना आपले जे शेलगाव आहे.
आणि अंतर्गत मौजे.
असे असे जे गावं आहेत या गावाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आता याच्यामध्ये वजित अजितपूर, धाडी, वडाळी, देवगाव, जेठमलपूर हे असे गावं आलेले आहेत. आता हे तुम्ही बघून राहिले, हे एवढं मोठं कास्तकाराचं नुकसान आहे. याच्यात शासन तर भरपाई देणारच आहे, त्याच्याबद्दल आता कसं आहे शंका नाही आहे. कारण की ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या लोकांचा सर्वे पंचनामा कर करण्यासाठी म मंडळी, कृषीची मंडळी हजर आहे, तुमचे तहसीलची मंडळी हजर आहे आणि पट आपले आहेत का ग्रामसेवक आले होते का ते खोळगावला ग्रामसेवक पण आहे. म्हणजे सगळी मंडळी हे सज्ज आहे. म्हणजे आपलं शासनाकडून प्रशासनाकडून कोणतीही हलगर्जी नाही आहे. ते सगळं शेतकरी लोकांना ते सहकार्यच करत आहे. पण कुठे कुठे आता पावसामुळे त्यांना शेतामध्ये जाऊन आतमध्ये जाऊन असा सर्वे करणं कठीण होऊन राहिलं. आता तरीही ज्या ज्या लोकांचं जे जे लोकांचे फोन येऊन राहिले त्या त्या लोकांच्यापर्यंत आम्ही लोक पोहोचून राहिलो. त्यांचा तो सर्वे आणि त्यांचे पंचनामा केला जाईल. आणि ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकरी जे शेतकरी इतर लोकांना हे जी केळी आहे, इथली केळी आमच्या भागातली केळी हे मशहूर केळी आहे, हे.
दुबईपर्यंत, रायपूर, दुबई तिकडे.
रूप रूप दुबई रायपूरपर्यंत इथलं केळी जाते. तर त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या आता त्या शेतकऱ्यांसोबत आम्ही चर्चा करून राहिलो. पण माझं असं मत आहे त्यांना नुकसान भरपाई भेटल्याशिवाय राहणार नाही आणि ते भेटलं भेटले नाही तर मग तो आम्ही प्रश्न आमच्या पद्धतीनं आम्ही जे म्हणजे मांडायचा आहे तो शासन दरबारी मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
धन्यवाद. आता इथे कास्तकार विनोद पाटील खारोळे आहेत, ते कास्तकाराची काय भूमिका आहे म्हणतील?
काल नुकसान झाल्यानंतर मी एक पोस्ट टाकली अंजनगाव विचार मंचावर. सन्माननीय आमदार साहेबांनी त्या पोस्टची दखल घेऊन सर्व प्रशासनाची टीम पाठवून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची हमी दिली. तसेच शासनाची सर्व टीम येऊन शासनाच्या टीमला माझी एवढी विनंती आहे की चुकीच्या माणसाला भेटू नये आणि जो खरा आहे तो कोण सुटू नये, ही माझी अपेक्षा आहे. तसेच आमदार साहेबांचे या कामाबद्दल मी धन्यवाद मानतो.
आमदार साहेब, अधिकारी साहेब हे युद्धपातळीवर काम करत आहे, त्याबद्दल सर्व कास्तकारांचं अभिनंदन आहे आणि त्यांना मोबदला मिळाला पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे.
जे आमच्या विनोद भाऊचं
आपल्या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आपल्या तालुक्यात गारपीट झाली किंवा आपल्या पाणी झालं भरपूर प्रमाणात आणि पाणी झाल्यामुळे जे अनेक संत्र्याचे के केळी असेल, संत्रा असेल किंवा निंबू असेल, फळबाग असेल, याचं फार मोठं नुकसान झालं. याबद्दल काय सांगाल?
भंडारा, तुरखेड तुरखेड इथे एक वीज पडून माणूस दगावला. भंडाऱ्याला मोठे मोठे झाडं, केळीचे नुकसान झालं, निंबूचं नुकसान झालं. बोराळा इथं भरपूर घरं, शेतं, मोरे आणि तायडे यांचे गो शेतं उ उखडून गेले आणि त्यांचे घरकुल नष्ट झाले. तसेच देवगाव खोळगावमध्ये खूप नुकसान झालं, झाडं पडले, केळी केळीचा एरिया असल्याकारणानं केळी उखडून निघाली आणि त्याच्यामुळे पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकरी हवालदिल झाला. माझी शासनाला हातजोड विनंती आहे की ह्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करा. शेतकरी जगला तर देश टिकेल. शेतकरी धान्य पिकवतो, केळी पिकवतो, शेतकरी आपला देशाचा पोशिंदा आहे आणि हा धान्यसुद्धा केळीसुद्धा जगाला पुरवतो. जर तो शेतकरी जर टिकला नाही तर कसं काय ह्या शिक भारत टिकेल? कारण की लोकशाहीचं मूल्य तेच होतं की इथला शेतकरी दलित, शोषित, पीडित, गरीब मुख्य प्रवाहात आणा आणि त्याला बरोबरीचं स्थान द्या, बरोबरीचं आर्थिक मजबुती द्या, तरच हा देश महासत्ताक बनेल. यासाठी आपण खरोखर शेतकऱ्यांची नुकसान भरपाई तात्काळ द्या, त्यांना कर्जमाफी करा आणि शेतकऱ्याला बगर कर्ज असल्यावरही त्याला कर्जाचं वाटप करा, जेणेकरून तो पू पूर्ण आपल्या पुढच्या शेतीला, पुढच्या याला मशागतीला तो लागेल. म्हणून हे जे बोराळा असो, देवगाव असो, खोळगाव असो, भंडार असो, तालुक्यात विविध ठिकाणी झालेलं चक्रीवादळ, मोठ्या आलेल्या प्रमाणात नुकसान, याची नुकसान भरपाई हेक्टरी कमसे कम पन्नास हजार रुपये देण्यात यावी, आपली माझी अशी नम्र विनंती शासनाला आहे. आणि जे हे दिले म्हणजे खरोखर शासनाचं आपल्या शेतकऱ्याचं भलं होईल, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.